नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघणार आहोत चक्रवाढ व्याज. मी प्राध्यापक चंद्रकांत गिते सर. तर दसा दसे दहा टक्के दराने दहा हजार रुपयाचे तीन वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? आता चक्रवाढ व्याज आपण कसं सोडवायचे लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो. तर याचं सूत्र आहे बघा की कंसात वन प्लस आर भागिले शंभर कंसाचा जो असतो तो एन वा घात म्हणजे मुदत असते. तर प्रिन्सिपल आहे आपल्याला दहा हजार रुपये, दहा हजार, इथं कंस आणि कंसाच्या बाहेर काहीच नाही म्हणजे गुणाकार असतो. वन प्लस रेट आहे दहा टक्के भागिले शंभर कंसाचा कितवा घात आहे तिसरा घात. त्याला सोडून घ्या, हे शून्य हा शून्य कटला, दहा एक दहा, दहा आणि काय ना अकरा, अकरा छेदात किती दहा कंसाचा कितवा घात आहे तिसरा घात गुणिले इकडं आहे दहा हजार रुपये, इकडं आहे दहा हजार रुपये. आता तिसरा घात असल्यामुळं हा अकराचा तिसरा घात काढून घ्यायचे, अकराचा अकरा तीन वेळा गुणाकार करायचे, अकरा गुणिले अकरा गुणिले अकरा, अकराचा घन येतो बघा तेराशे एकतीस, किती तेराशे एकतीस आणि दहाचा घन येतो एक हजार रुपये, सॉरी काय ते एक हजार गुणिले इकडं काय आहे दहा हजार, दहा हजार एक दोन तीन चार शून्य, हे तीन शून्य हे तीन शून्य कॅन्सल, दहा गुणिले तेराशे एकतीस असा जर गुणाकार केला तर काय येतो तेराशे एकतीस गुणिले जर दहा केलं तर पुढं काय वाढतो शून्य वाढतो. तर हे आलं आपलं रास आली. राशीमधून जर आपण मुद्दल मायनस केले, मुद्दल मायनस केले तर याचं चक्रवाढ व्याज येतं विद्यार्थी मित्रांनो तीन हजार तीनशे दहा रुपये. काय ते तीन हजार तीनशे दहा रुपये. आता यानंतर आपण दुसरी पद्धत बघणार आहोत नेक्स्ट मध्ये. चला तर आपण ही पहिली पद्धत झाली विद्यार्थी मित्रांनो, आपण दुसरी पद्धत बघूया. दुसरी पद्धत काय आहे तर दुसरी पद्धत बघू आपण. दसा दस दहा टक्के दराने तीन वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? तर सर्वप्रथम बघा लक्ष द्या, मुद्दल आहे आपलं दहा हजार रुपये. किती हजार रुपये? दहा हजार रुपये. दहा टक्के दराने असेल तर शंभराच्या वर आपल्याला किती रुपये भेटणार आहेत? दहा रुपये भेटणार आहेत. म्हणून याला गुणिले शंभराच्या वर एकशे दहा गुणिले एकशे दहा गुणिले एकशे दहा, याला भागिले काय करायचे तीन वेळा शंभर गुणिले शंभर गुणिले काय आहे शंभर. आता अंश आणि छेदामध्ये ज्या संख्या कटतात त्यांना कटून टाकू. तर सर्वप्रथम आपले शून्य कटतात, एक दोन तीन शून्य, एक दोन तीन शून्य, त्यानंतर पुन्हा एक दोन तीन शून्य, एक दोन तीन शून्य कटलं. आता राहिलं काय बघा, अकरा गुणिले अकरा गुणिले अकरा, अकराचा घन तेराशे एकतीस आणि तेराशे एकतीस गुणिले दहा जर गुणाकार केला तर दहा गुणिले तेराशे एकतीस. जर गुणाकार केला तर येतं याचं उत्तर तेरा हजार तीनशे दहा. हे आलं आपलं रास. राशीमधून आपल्याला मुद्दल मायनस करायचे. तेरा हजार तीनशे दहा मायनस जर आपलं मुद्दल दहा हजार जर मायनस केलं तर आपलं चक्रवाढ व्याज येतं किती? तीन हजार तीनशे दहा रुपये आपलं चक्रवाढ व्याज आहे. चक्रवाढ व्याज चक्रवाढ व्याज किती आलं? तीन हजार तीनशे दहा रुपये. पुन्हा आता आणखीन यानंतरची दुसरी पद्धत बघत आहोत. चक्रवाढ व्याजची आपण तिसरी पद्धत बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या, दसा दसे दहा टक्के दराने दहा हजार रुपयाचे तीन वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? तर आतापर्यंत आपण दोन पद्धती बघितल्या, तिसरी पद्धत बघायची. तर लक्ष द्या, मुद्दल किती आहे? दहा हजार रुपये. दहा हजार याचं सर्वप्रथम दहा टक्के दराने एका वर्षाचं व्याज काढून घ्या. एका वर्षाचं व्याज येतो, लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, तर किती आलं हे? एक हजार रुपये. किती आलं? एक हजार रुपये. असं दर वर्षाला सरळ व्याज किती येतं? एक हजार रुपये. मग तीन वर्षाचं आपल्याला काय घ्यायचे? सरळ व्याज. तीन वर्षाचं सरळ व्याज एक हजार, एक हजार, एक हजार असं किती वेळा? तीन वेळा. तर हे सरळ व्याज किती येतं? तीन हजार. त्यानंतर या पहिल्या वर्षीचं जे काही एक हजार आहे व्याज, या व्याजाचं व्याज काढायचे आपल्याला दहा टक्के दराने. हे शून्य हे शून्य कटले तर व्याज किती आलं? शंभर रुपये. पुन्हा हे आपल्याला तीन वेळा घ्यायचे, हे शंभर, हे शंभर आणि पुन्हा शंभर, हे झाले तीनशे रुपये. आणि तिसऱ्या स्टेपमध्ये काय करायचे, या शंभर रुपयाचे पुन्हा दहा टक्के काढायचे. शंभराचे जर आपण दहा टक्के काढले तर किती रुपये येतात? दहा रुपये. मग पुन्हा याच्यात दहा प्लस करायचे. मग दहा प्लस केलं तर आपलं चक्रवाढ व्याज येतं तीन हजार तीनशे दहा रुपये. म्हणजे आपण असं लिहू शकतो तीन हजार तीनशे दहा रुपये चक्रवाढ व्याज. यानंतर पुन्हा आपण चौथी पद्धत बघायची. चला विद्यार्थी मित्रांनो, चक्रवाढ व्याज, चक्रवाढ व्याजाच्या आपण तीन पद्धती बघितल्या आहेत. आता आपण चौथी पद्धत बघायची. तर दसा दस ते दहा टक्के दराने तीन वर्षाचे चक्रवाढ व्याज किती? तर आता चक्रवाढ व्याज आपला चौथी पद्धत काढायची. काय लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, पी कंसात वन प्लस आर भागिले शंभर कंसाचा तिसरा घात. इथं मायनस एक घ्यायचे आणि हा एक कंस करायचे. लक्ष द्या, या पद्धतीनुसार आपलं चक्रवाढ व्याज. आता चक्रवाढ व्याजामध्ये किमती भरून टाका. मुद्दल आहे आपलं दहा हजार रुपये, कंसात वन प्लस रेट आहे दहा भागिले शंभर कंसाचा तिसरा घात, पुन्हा एक. आता सोडून घ्या, हे शून्य हे शून्य कॅन्सल, दहा एक दहा, दहा ने अकरा, पुन्हा इकडे येतं दहा हजार दहा एक दहा, दहा एक अकरा, अकराचा घन, अकराचा घन किती येतो? तेराशे एकतीस. छेदात दहाचा घन किती येतो? एक हजार. इकडं आहे मायनस एक. आता इकडं एक आहे तर ह्या हजारनं इकडे एकला गुणायचे. मग काय येतं बघा लक्ष द्या, दहा हजार. इथं कंस म्हणजे काय आहे, कंस असतो. तर इकडं एक न जर हजारला गुणलं एक हजार येतं. कंसामध्ये काय होते, तेराशे एकतीस मायनस एक हजार छेदात हे हजार. पुढच्या स्टेपमध्ये सोडवा. तेराशे एकतीस मधून हजार गेले तर काय शिल्लक राहतील? तीनशे एकतीस. मग इकडं काय राहील बघा लक्ष द्या, दहा हजार गुणिले याची वजाबाकी केली तीनशे एकतीस, शिल्लक काय राहील तीनशे एकतीस भागिले काय राहील एक हजार, एक हजार. मग आता हे तीन शून्य हे तीन शून्य कटले तर इथला दहा आहे, दहा न तीनशे एकतीस ला जर गुणाकार केला तर तीन हजार तीनशे काय येतं दहा. हे आपलं चक्रवाढ व्याज. तर विद्यार्थी मित्रांनो, चक्रवाढ व्याज पद्धतीच्या आपण चार चार पद्धती.